जय भीम, जय संविधान. एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसने देशामध्ये आणीबाणी लागू केली, लोकशाही स्थगित केली, थांबवली आणि सगळं कारभार इंदिराजीने आपल्या हातामध्ये घेतला आणि सर्व नेत्यांना तुरुंगात डांबलं. त्यावेळेस संविधान धोक्यात आलं होतं. मग भारतातल्या लोकांनी इंदिराजींचं सरकार पाडलं आणि संविधान वाचवलं. म्हणजे त्या टायमाला काँग्रेसनं संविधान धोक्यात आणलं आणि आमच्या लोकांनी काँग्रेसला पाडलं, बी जे पीला आणलं, बी जे पीचे जे सहकारी काही पक्ष होते त्यांना आणलं आणि संविधान वाचवलं. आणि दोन हजार चोवीस साली बी जे पी बहुमतात आली आणि बी जे पीनं संविधान धोक्यात आणलं. मग आमच्या लोकांनी काँग्रेसला मतदान केलं. अबे शाने हाव का येडस अबे, ती बी संविधान विरोधक आहेत काँग्रेस बी, आणि भाजपाही संविधान विरोधक आहे. इतिहास एवढ्या लवकर विसरायचा नसतो. हे दोन्ही पक्ष संविधान संपवायला बसलेले आहेत. आणि जर तुम्हाला संविधान वाचवायचं असेल तर संविधानाला मानणाऱ्या पक्षाला मतदान करा, तर या देशात संविधान वाचल. आज ना उद्या जर काँग्रेस चारसो पार केली तर त्यांनी बी संविधान बदलणार आहेत. त्या टायमाला काय बोंबलणार आहोत हातावर राखेल टाकून? जागे व्हा मूर्खानो, कोणाच्या बी अफवेला बळ पडू नका आणि आपला पक्ष सोडू नका. उद्या ना काँग्रेस तुमची आहे ना भाजपा तुमची आहे, फक्त तुमचा पक्ष तुमच्यासोबत राहील, दुसरे कुणी राहणार नाहीत. पुन्हा बोंबलू नका चायला नेऊन आग इथून उठलून फपुट्यात पडलो म्हणून. यांना विधानसभेला दाखवा, आमच्या पक्षा सत्तेत आला पाहिजे, आमचे आमदार झाले, खासदार झाले पाहिजेत. भले आमचं मतदान वाया जाईल, पण आम्ही चोरांना यापुढे मतदान करणार नाही. कारण एकोणीसशे सत्याहत्तरला काँग्रेसनं संविधान धोक्यामध्ये आणलं आणि दोन हजार चोवीसला भाजपनं संविधान धोक्यामध्ये आणलं. विसरू नका. खोटं वाटत असेल तर गुगलवर चेक करा आणीबाणी मराठीमधून, लई लांब जाऊ नका. एमर्जन्सीचा मराठीमध्ये अर्थ होतो आणीबाणी, आणि चेक करा आणि काय केलं होतं इंदिरा गांधीनं बघा. मूर्खासारखं वागू नका. आपल्या बाळासाहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, नाहीतर पुन्हा एकदा संविधान धोक्यात येईल, पुन्हा बी जे पीला मतदान करायची पाळी येईल. गाढवानो, बाळासाहेबाला मजबूत करा. जय भीम, जय संविधान.